जय हिंद. मी हर्षवर्धन राणे, KJ Somaiya College of Arts and कॉमर्सचा student आहे. आज महिला आणि बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून लेक लाडकी योजना या योजनेबद्दल मला आज माहिती मिळाली. या माहितीत 18 वर्षाच्या होईपर्यंत आईवडिलांनी एका मुलीसाठी एक रक्कम जमा केली की 18 वर्षाची झाल्यावर तिला पुढे काही त्रास होणार नाही आणि आर्थिक समस्यांमुळे त्यांना त्यांचे एज्युकेशन पूर्ण करता नाही आले तर अशा योजना त्यांना मदत करतील. 18 वर्षाची झाल्यावर या योजनेत रुपये 75,000 ते 1,01,000पर्यंत मुलींना रक्कम मिळू शकते. या योजनेचे फायदे असे की मुलींना त्यांच्या एज्युकेशनला थांबवायची काहीच गरज लागणार नाही आणि त्यांना आपण लग्नाची वगैरे पण काही प्रॉब्लेम्स जर आले तर ते पण असे त्यांच्यानी त्यांना इम्पॅक्ट काही पडणार नाही. दुसरी गोष्ट, आज आम्ही इथे आलो आणि इथे आम्ही आमच्या कॉलेजच्या तर्फे प्लस डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन ऑफिस यांच्या ठाणे इकडच्या ट्री प्लांटेशनमध्ये आम्ही भाग घेतला. ट्री प्लांटेशन करताना आम्हाला झाडांची पोझिशन किती मॅटर करते किंवा झाडांना झाडं एका जागेवरून दुसऱ्या जागेवर ठेवली तर त्याचा किती फरक पडतो हे आम्हाला समजलं. आमच्या सरांना आणि डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन ऑफिसर यांना माझा खूप नमस्कार. Thank you.